गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. चांगले बना. एक बाग होती. त्यात फुलपाखरू आणि मधमाशी दोघेही एकाच फुलावर येऊन बसायचे. एके दिवशी दोघींमध्ये भांडण सुरू झाले की फुलावर माझा हक्क आहे. निर्णय घेण्यासाठी पोपटाला पाचारण करण्यात आले. त्यांनी मधमाशीच्या बाजूने निर्णय घेतला आणि म्हणाला, मधमाशी आपला मध इतरांसाठी काढते, त्यामुळे तिला बसण्याचा अधिकार असेल. फुलपाखराला उदास पाहून पोपट म्हणाला, जर मधमाशी तुम्हाला परवानगी देत असेल तर तुम्ही सुद्धा फुलावर बसू शकता, पण लक्षात ठेवा, लोक त्यांच्यावर जास्त प्रेम करतात जे त्यांचे चांगले करतात. धन्यवाद.